नमस्कार मित्रांनो, सध्या मनोरंजन विश्वात बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाची तुफान चर्चा रंगली आहे. या शोच्या पहिल्या दिवसापासूनच कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता वालावलकर तिच्या दमदार खेळीने चाहत्यांचं लक्ष वेधून घेत आहे. अंकिताने कोकणातील बोलीभाषा, तिथलं घर, बाग, निसर्ग सौंदर्याचा वापर करून अनेक व्हिडिओ बनवत सोशल मीडियावर आपला मोठा चाहता वर्ग निर्माण केला आहे. पण अंकिताचा इथपर्यंतचा प्रवास फार काही सोपा नव्हता. बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री करण्याआधी कोकण हार्टेड गर्लने तिचा संघर्ष कहाणी सांगितली आहे. दरम्यान एका मुलाखतीत अंकिता म्हणाली, तेरा हजार पगार असलेल्या नोकरीसाठी मी नालासोपारा ते कामोठे इतक्या लांबचा प्रवास करायचे. मला पार्ट टाईम जॉब मिळावा यासाठी मी डॉमिनोजमध्ये जाऊन एक इंटरव्ह्यू दिला होता. तो माझ्यासाठी एक विचित्र अनुभव आहे. एक वेळ अशी आली होती की मला वाटत होतं आता मी मुंबईत टिकू शकणार नाही. उपाशी राहायचं, त्यात ट्रेनचा पास आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घराचं भाडं. हे सगळं तेरा हजार रुपयांमध्ये ॲडजस्ट करायचं होतं. पुढे जास्त त्रास झाला होता तो म्हणजे एका क्लासमध्ये टीचर म्हणून मी इंटरव्ह्यू द्यायला गेले होते. तिथे मला मुलांना मॅथ्स शिकवायचं आहे असं सांगितलं, पण तेव्हा त्यांनी मला रिजेक्ट केलं. आमदारकीचं तिकीट वगैरे सगळ्या गोष्टी करून पाहिल्या होत्या. हे सगळं वाटतं तितकं सोपं नाही आहे. याशिवाय मुंबईत स्वतःचं घर बनवणं देखील तेवढं सोपं नाही. अंकिता वालावलकर सोशल मीडियावर नेहमीच चर्चेत असते. तिचे व्हिडिओ खूप व्हायरल होत असतात. अंकिता वालावलकरचा सोशल मीडिया मोठा चाहता वर्ग आहे. सोशल मीडियावरील तिच्या प्रत्येक व्हिडिओचं चाहत्यांनी भरभरून कौतुक केलं आहे.